हॅलो, हाय, नमस्ते, कसे आहात?
हॅलो,
मजेत ना?
माझे ना
मी भाग्यश्री आणि ही आराध्या.
पाठी आराध्या.
आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत माझ्या बड्डेचं gift. माझ्या हिच्या बड्डेचं gift आपण झालंय, आज माझ्या बड्डेचं gift दाखवणार.
माझ्या नाही माझ्या माझ्या
आणि ते पाठवले आहे मला माझ्या एका क्यूट फ्रेंडने. सॉरी, ती बोलली की नाव नाही सांगायचं म्हणून. तो खूप छान gift आहे. आता काय आपण ओपन करूया. <laughs> हे बघा, छोटस आहे, पण बघू आतमध्ये आहे. वाचते काहीतरी, वाचते ना. काय आता ओपन कोण करणार? मी काही एक साईड तू एक साईड मी आहे. कारण यांनी किती gift open केलेले आहे जे स्वतःचे एवढे रफ. हे माझ्या फ्रेंडनी दिलंय, तर मी व्यवस्थित ओपन करा. हे <laughs>
असं आलं ना.
हे बघा, असे ओपन करतात, असे करतात काय पण, म्हणून मी नाही देत. कुठे पण लावू नको आरू. आरूचे पण बर्थडे गिफ्टचा व्हिडिओ येणार आहे थोड्या दिवसात.
हा,
आरू 6 इयर्सची होणार झाली ना.
माझं फेवरेट gift, मला खूप आवडतं.
आणि हे आहे
माझं मला खूप आवडतं. वा, माझं माझी एवढी चांगलं, मला खूप आवडतो gift.
<laughs> हे आहे 12th lipstick.
मला खूप आवडतो gift.
हे बघा,
वा, लिप लिप लावू का?
लिप लिप छान आहे. <laughs> तुम्हाला कोणाला हवा असेल तर सांगा, मी तिने कुठून मागवले आपण त्याची लिंक सेंड करूया. छान छोटूशी.
मी हे वाला लावणार.
टोटल किती कलर आहेत?
हे बघ,
आणि माझ्या मते हर्बल प्रोडक्ट आहे, कारण ती बोलली छान क्वालिटी आहे, हर्बल प्रोडक्ट आहे. 1 2 3 4 5 6 म्हणजे 12 कलर आहेत.
मी लिप लिप लावलं.
हे बघा, 12 कलर. त्याच्यातला फेवरेट कलर माझा माझ्या मते हा आहे,
माझं सगळं माझं मला सगळं आवडतं कलर्स.
छोटस 12 कलरची लिपस्टिक तुमच्याकडे आहे का?
मला मला
माझ्याकडे आहे. माझ्या क्यूट फ्रेंडने दिले मला.
मम्मी करे तेव्हा ना, मी छोटी असताना तर मम्मीने एक तो बॉक्स तो वरती आहे ना, तो वाला मी बोलते, मी आताच लावणार लिप लिप
छान पॅकेजिंग पण. <laughs> आरूची लिपलिप आहे. माझी काय आहे ती?
लिप लाप.
अच्छा, असं काही नाही, असंच ओपन करायचं.
छान आहे ना, किती सुंदर आहे ना.
मला लिप लिप लावायची किती.
गर्लला हे अशी gift देणं म्हणजे आ सोने पे सुहागा. गोल्डपेक्षा जास्त खुश आम्ही जायचंच झालो. <laughs>
दी.
छान आहे ना? कसं वाटलं तुम्हाला माझं gift? आणि कोणाला हवं असेल तर नक्की सांगा. तिने कुठून मागवलं आहे त्याचा लिंक मी तुम्हाला नक्की सेंड करेल. आणि आता मी तुम्हाला आरूचं gift नव्हतं दाखवलेलं, म्हणजे जे आरूच्या पप्पांनी आरूला gift दिलं ना ते नव्हतं दाखवलं. तर जस्ट 5 मिनिट्स तुम्हाला दाखवते मी.
मम्मी तुम्ही काय केलं असं असं केलं होतं.
आणि हे आहे आरूचे gift. काय असेल याच्यात? एनी सांगा बरं. काय सांगा आरू, काय असेल याच्यात?
तुम्ही सांगा कमेंट करून.
कमेंट करून सांगा. तुम्हाला दाखवणार नाही आरू, फक्त कमेंट करा. याच्यामध्ये आहे आरूची ढेंटेडेंग.
माझ्या बर्थडेचं होता ते आणि हे बघ मी आताच लिप लिप लागले.
याच्यामध्ये आहे आरूची
चैन घालून दाखव.
ही आहे चेन.
बापरे बाप, सोन्याची.
छान दिसेल ना मला. हे बघा असं खूप छान. आणि तेही घेतलंय मंगलम ज्वेलर. तुम्हाला उलटं दिसत आहे कारण फ्रंट कॅमेरा चालू आहे. तर मंगलम ज्वेलर आमच्या बोईसरमध्ये आहे. छान आहे ज्वेलरी. माझं गळ्यातलंही तिथलंच आहे. छान आहे ते पण. ॲक्च्युअली इतकं छान आहे, इतकं छान पॅटर्न आहे हा की खूप जणांना आवडलं. म्हणजे फोटोही काढून घेतले की खूप छान वाटतं, काहीतरी वेगळं युनिक. आम्हीच युनिक आहे ना. <laughs> त्याच्यामुळे आरूचं gift कसं वाटलं नक्की सांगा. छान असेल, छान आहे ना, छान.
कमेंट करून तुम्हाला माझ्या बर्थडेचा व्हिडिओ दाखव.
हा, हे gift राहिलं होतं, बाकी सगळे gift झालेले. आणि आणखीन 6 gift बाकी आरूचे. ते म्हणजे असे की आरूला आरू 6 इयरची झाली हो ना, तर आम्ही 6 इयरच्या हिशोबाने आरूसाठी आम्ही देणार आहोत 6 gift. तर ते मी दाखवलेच नाही, पण त्याच्यासाठी आम्ही गेम खेळणार आहे. त्या गेममध्ये आरूला माहिती मी काय गेम खेळणार आहे का आरू. आम्ही त्या वस्तू अशा लपवणार आणि आरू शोधणार की कुठे आणि काय. जर आरूने शोधलं तर आरूला भेटणार, नाही तर नाही, नाही तर सगळे माझे gift.
नाही माझी.
आता मी तुम्हाला दाखवते आरूला घालून कशी दिसते आरू. ही बघा आरूला घातली. आवडलं आरू तुला gift?
हा.
Thank you बोला पप्पांना.
Thank you पप्पा. आणि हा माझा डब्बा आहे.
हा तिचा डबा आहे. तिला ते चेनपेक्षा जास्त या डब्याची पडलेली. मग कशी मुलं आहेत ना, क्यूट क्यूट झाली आमची आरू झाली 6 इयरची.
अशा हा आरूचा gift आणि माझं gift कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला काय करा?
लाईक,
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अजून काही नाही.
करा. अजून काही नाही करा.
<laughs> ओके, चालेल, चला bye.
Bye.
Have a nice day. Good night नाही, have a nice day, कारण दिवस आहे अजून. आमचा हा रिअल आहे, आम्ही फिल्टर फिल्टर नाही लावला, आमचा नॅचरल फिल्टर आहे.
एसी लावलेली आहे आम्ही, बघितलं ना? आम्ही व्हिडिओ काढते ना तर एसी दिसते ना तुम्हाला.
<laughs> बाय.
बाय.